घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आज तुम्हाला हात जोडी पाया पडे कोंबड नकी आणि ओरिजिनल वनस्पतीची ओळख तुम्हाला दाखविणार आहे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या आता ह्याच्यात काय काय करायचं प्रोसिजर कसं कसं आहे तुम्हाला सगळं लिहून आणि दाखवणार आहे तर काय करायचं मित्रांनो बघा आपण एक कोरा कागद घेतलाय त्याच्यावर काय केलंय इकडून बघा असं दहापर्यंत लिहिलंय आणि इकडून वीस पर्यंत लिहिलंय तर काय करायचं मित्रांनो तुमचे इकडून काय जे प्रश्न असतील ते असे लिहायचेत तुमचा धंदा चलत नाही गॅरेज चलत नाही पैसा येत नाही लग्न होत नाही मला मान सन्मान नाही काय असले असं लिहायचे तुम्हाला इकडून युकुरु। इकडून परत तसंच लिहायचंय काय दुसरे प्रश्न इकडून लिहायचे लिहायचं झाल्यानंतर पुन्हा काय करायचं मित्रांनो ही हाताजोडी एक इथं एक ठेवायची परत मित्रांनो काय करायचं ही दुसरी एक हाताजुडी पायापोडी इकडे ठेवायची ही झाली हाताजुडी पायापोडी कशी करायची सिद्ध ती अशी बघा एवढ्या अंतरावर तुम्हाला अशी अशी ठेवून द्यायची असे ठेवून दिले की तुम्हाला नवरण मंत्र जरी असला पाठ तरी तुम्हाला जप करायचा कोणचा ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विछे असं म्हणलं की ह्याच्यावर अशी फूक मारायची अशी फूक मारली एकदा मंत्र जप केलं की एकदा ह्याच्यावर असं कुंकू आणि हळद टाकायची आपण पो एकदा पूजा केलेली आहे थोडं कुंकू आणि हळद टाकायची ओम रीम क्लीम चामुंडा ए विछे अशी असे ह्याच्यावर फोक मारायची नवरण मंत्र झाला परत काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो आम्ही व्हिडिओ किती मोठा होत्या कृपया व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत बघून घ्या कारण तुम्हाला ह्याच्यात सर्व माहिती भेटणार आहेत बघ ह्याच्यात काय केलं मित्रांनो आपल्याली हे हो। का तुळशीचे अकरा पान असे ठेवायचेत तुळशीचे पानही पूजा करून घ्यायची आणि बघा तांदूळ घेतलेत तांदूळ ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो अकरा तांदूळ घ्यायचे आहेत असे टाकायचे पूजा करायची अकरा तांदूळ तुळशीचे आणि नवाराण मंत्र असा जप करायचा जप केला की तुम्हाला दुसरा एक मंत्र भेटेल याची परत काय करायची मित्रांनो इथंच अशी पूजा करून घ्यायची फुलं व्हायची तिला लाल पांढरे असे फुलं वाहिले तरी चालतात असे फुलं वाहून घ्यायची ह्याची पूजा करून घ्यायची दिवस असे आपण बघा सगळं तुम्हाला करून दाखवते एखादा एक, एक रुपयाचा कॉईन घ्यायचा मित्रांनो हे तर रुपयाचा कॉईन ठेवायचा काही पैशाची अडचण असली तरी तर कॉईन ठेवायचा आणि असा एक दुसरा एक मंत्र जप आहे अजून एक ती जप घ्यायचा आहे पूनम की कालिका रात म्हणून एक जप आहे ती बी घेतला तरी चालते नाही तर ते देवीचा मंत्र घ्या कारण ह्या देवीचा अवतार देवीचा वास ह्या चामुंडा देवीचा ह्याच्यामध्ये चामुंडा देवीचा हात पायपणीमध्ये सर्व शक्ती त्याची ही की चामुंडा देवीचा वास आहे चामुंडा देवीचे सगळे देवशक्ती काम करते मित्रांनो तर ओम ह्रीम क्लीम चामुंडा बघा वघाशी फूक मारायची तुम्हाला एकशे आठ वेळा ही जप करायचं आहे कधी कधी काय होतं मित्रांनो शेंचा आपल्याला बघायला भेटलाय की हे दोन्ही आता हे तुम्हाला हे समजलं आता ही काढून घेतो फुलं मी तर तुम्हाला सांगायचं प सगळं समजावून सांगावं लागतं कारण बऱ्याच जणाला दिल्या पण त्यांनी कसं करायचं काही कळालं नाही तर तुम्हाला बघा असं असा जप चालू असताना काय होतं मित्रांनो कधी कधी हे अशा जवळ येऊन भेटतात एकुण एकीला अशा मिठी मारतात अशा मिठी मारले अशा जवळ येतात कधी कधी आले की अशा जवळ आल्या हे जे असेच लाल कपडे घेऊन तुम्हाला घर फॅक्टरी असेल तिथं बांधून टाकायची तुमचं वाहन असलं तर वाहनाला बी चालतं वाहनालाही बांधायचे नकारात्मक शक्तीला येऊ देत नाही जादूटोण्याला येऊ देत नाही आणि एखाद्या माणसाला जर टोणा झाला असला तर ही एक हातात जोडी घ्यायची आणि त्या माणसाहून सात वेळा उतरून त्या माणसाच्या अंगावरून सात वेळा उतरून हीच मंत्राचा जप करायचा नवारा मंत्राचा जप करून दक्षिण दिशेला किंवा जिथं तीन रस्ते फुटते तिथं नेऊन ठेवून यायची मित्रांनो फेकून द्यायची नाही अशा ठेवून यायची हळूद कारण ठेवून आल्यानंतर एक शक्तीला बी मान सन्मान दिल्यानंतर ती कुठेतरी आप काम करते तुम्ही जर फेकून दिली रागं रागं तर ती काम करत नाही त्याच्या पाया जाऊन तिथे चौकात ठेवून यायची आणि महाग वळून नाही बघायचं घरी यायचं हातपाय तोंड ठेवायचे आणि असं तुम्हाला आमुषा शनिवार आणि गुरुवार करायचे मग अंगातली नकारात्मक शक्ती भोतभैरवाचा ही बी निघून जाते हाताजोडी पाया पडीचे वशीकरणासाठी तुम्हाला एखाद्या देवीचा मंत्र जप करून एखाद्या माणसाला टच केले तर वशीकरण बी करते ते वशीकरणाचा बी एक अलग मंत्र आहे वशीकरणाचा पूजा करून एखाद्या माणसाला असे टच केले टच केले की तो के के माणूस आपल्यासारखा होतोही ना कारण भांडणतांडा होत नाही तर एवढीही हाताजोडी पायापडे ओरिजिनल वस्तू आहे आणि मित्रांनो ह्या वनस्पती तुम्हाला वापरल्यानंतर एक पदरात पडत कारण कसं की दुसऱ्या जी वनस्पत्या तुम्ही वापरताय तर ती काही जीवाणू काही प्राणी ह्यांचं ती काही अवयव आहेत मग ते अवयव नाही वापरता तुम्हाला ही वनस्पती कुठेही भेटते तुम्हाला ह्या वनस्पतीचा वापर केल्यानंतर पुण्य कसा पदारात पडेल तर एकतर जी प्राण्याचे काही अवयव लोक वापरतात ती नाही वापरता ती नाही खरेदी करता त्या प्राण्याचा जीव वाचल त्या प्राण्याची हानी वाहणार नाही ती प्राणी चार दिवस वाचल म्हणून ही जर वनस्पती ही दिवस पुष्य नक्षत्राला पुष्य नक्षत्रा दिवशी जर काढली तर तुम्हाला चांगला आणि रिझल्ट होतो म्हणून पुष्य नक्षत्राला काढली हे वनस्पतीचं काही नाही एक रिझल्ट चांगला आहे आणि पुण्य पदार्थात पडतं म्हणून कृपया प्रत्येक जणांनी हीच हात हातजोडी हिचा रिजल्ट आहे दुसरी जी हाताजोडी आहे त्याच्यावर नियमानं कानुनानं कारवाई होऊ शकते कारण ती एका प्राण्याची हत्या करून तुम्हाला वन ते हाताजोडी पायापुढे देतात तसं ही जंगलात हायती तर भरपूर बघा भेटते नाही तिथं नाही नाही तर एखाद्या डोंगरात उगवतच नाही जिथं चामुंडेचा मुंडेचा वास आहे त्या डोंगरामध्ये ही वनस्पती भेटते आणि आता इकडे तुम्हाला काही ठिकाणी भेटते नाए, नाए। ही काही विषारी नाही काही नाही ह्याची भाजी करून खाते मित्रांनो ही पाया पायापुढे म्हणून तुम्ही हीच वापरायची कृपया सर्वांनी लक्ष करा अजून कोणाला नाही ह्याच्यातलं काही समजलं तर मला कॉल करा मी तुम्हाला ह्याच्यातला आणि भरपूर काही सांगन आणि ह्याच व्हिडिओच्या खाली माझा नंबर देईल कुणाला लागत असल्या पाया पुढे एक तर त्याच्यातला मी द्यायचा प्रयत्न करीन आणि मित्रांनो काय होतं ओल्या असल्यानंतर बघा ही मोठी होती आणि वाळल्यानंतर असे बघा वाळवून गेले ह्याच्यातलं पाणीने आटून गेलं अशा छोट्या छोट्या आपल्या हाताच्या बोटापेक्षा जरा मोठ्या राहतात तर ही बी काही माणसाची लक्षात येतात वल्ली जरा मोठी राहते आणि वळल्यानंतर छोट्या छोट्या होऊन जातात आकडून पाणीमधलं आटून जातं आणि छोट्या होत्यात पण ओरिजिनल हाताजोडी हिचंच काम आहे तर मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणलं तर तंत्र अगर कुठंच हिचा उल्लेख भेटत नाही कारण ही गुरु परंपरा चालत आलेली एक गोष्ट आहे कारण हे कुठे कुठल्या जास्त ग्रंथात ही ह्याचा उल्लेख नाही अशा गोष्टीचा त्याच्यामुळं ही बघा ओरिजिनल जा ही हाताजुडी पायापडी हिलाच म्हणल्या जातं हीच वापरा हिच्या बघा हाताच्या बोटासारखे असे बोटं असतात म्हणून हिला हाताजुडी पायापडे आणि कोंबड नक्की म्हणतात म्हणजे कोंबड्याच्या पायासारख्या नक्की आहेत म्हणून ह्याला दुसरी गोष्ट कोंबड नक्की म्हणल्या जातं म्हणून मित्रांनो हीच व्हिडिओ सगळे पाठवा आणि हीच वापरा म्हणा कृपया दुसरी हाताजोडी वापरू नका ही कळकळीची विनंती आहे कारण तिचा काही रिजेक्ट येत नाही आणि रिजेक्ट नाही आल्यामुळं कुठं तरी माणसाला एक चिंता वाटते म्हणून ही अशी ओरिजिनल हाताजोडी पायापुढे नवारान मंत्र वापरून तुम्हाला देवीचा मंत्र वापरून तुम्हाला कुठल्याही देवीचा बीज मंत्र वापरून तुम्हाला कशी बी वापरायचं चालते कशी म्हणजे तुम्हाला एखाद्या धन संपदासाठी देवीचा एखादा दे बीज दे मंत्र म्हणून तुम्ही द्यावारेत ठेवा जवळ ठेवा पॉकेटमध्ये ठेवा एकदम चांगल्या प्रकारे काम होते मित्रांनो अन पूजापाठ करून तुम्हाला ही अशी देवारी जरी ठुली तरी चालते मित्रांनो जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पाहचावा आणि ज्याला गरजूवंताला ही आपल्याकडे भेटून जाईल म्हणून आपण एका दुसऱ्या जाणकार वैद्य कोण विधिवत पूजा करून ही वनस्पती काढायला लावतो कारण मी राहायला पुण्यामध्ये सिटीमध्ये असल्यामुळं मद। कोकणामध्ये भेटते वनस्पती तर कोकणातले काही आपले ओळखीचे वैद्य आहेत त्यांना वैद्यले सांगून बाबा ह्या ह्या नक्षत्रावर ही वनस्पती काढा आणि त्याच वनस्पती त्या काम करतात म्हणून तेच पै कुठल्या तरी वैद्य कोण घ्यायचे असतात दुकानातून घेतल्या तर काम का करत नाहीत ही ईदवत काढलेली नसते ती कवाबी काढलेले असतात तिला आवतून पूजा करून तिला एक बोलून काढायचं असतं तर ईदवत म्हणजे कशी काढायची पुष्य नक्षत्राला हे वनस्पती देवराया आम्ही जगकल्याणासाठी तुम्हाला घेऊन जात आहेत थोडा आम्ही तुम्हाला त्रास करताय आम्हाला माफ करा आणि आमच्या कार्याला तुम्ही चला अशी वनस्पतीला विनवणी करून वनस्पतीला कधी बी काढून घेतल्यानंतर वनस्पती, वनस्पती एकदम आनंदानं आपल्या कामाला येत असते मित्रांनो अचानक तुम्ही वनस्पती कुठली उपटिली तर वनस्पती रुष्ट होते आणि तिची दैवशक्ती तिथंच सोडून जाते आणि दैवशक्ती आपल्या संघात त्या वनस्पती संघ येत नसते म्हणून कुठले जरी वैद्य आणि जाणकार माणसाकडून तुम्ही जर घेतली तर तो माणूस त्या वनस्पतीला इन्वंती करून हातापाया पडून तिचीवत पूजा करून काढतो म्हणून रिझल्ट बी चांगला येत असतो म्हणून ही पुष्य नक्षत्रावर काढलेली चांगल्या प्रकारची हाताजोडी पायापुढी आहे म्हणून जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा चला मित्रांनो आपण एक परत दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटायचा प्रयत्न करू आणि ही हाताजोडी सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं म्हणून तुमचा धन्यवाद चला राम राम